तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी सिनेमा तेरवं याच्याबद्दल बोलणार आहोत. आठ मार्चच्या निमित्तानं जागतिक महिला दिनाच्या खास विशेष मुहूर्तावर हा सिनेमा रिलीज होतो आहे. मराठीतले दिग्गज अभिनेते चांगले संदीप पाठक त्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. पॅरलल लीड एक महिला त्यात दाखवण्यात आली आहे आणि या सिनेमाचा जो काही ट्रेलर आहे तेवढा फॅब्युलस आणि फंटॅस्टिक वाटण्याचं एकमेव कारण पूर्ण ट्रेलरभर माझ्या अंगावरती गुजबम्स होते. गुजबम्स याच्यासाठी कारण जी डायलॉग रायटिंग केलेली आहे, सोबत ज्या पद्धतीच्या फ्रेम्स आणि सीन दाखवण्यात आलेत ते आउटस्टँडिंग आहे. एक बघायला गेलं तर विषय सिनेमाचा फार काही नाविन्यपूर्ण आहे अशातला भाग नाही, परंतु तो विषय मांडण्याची जी काही ताकद असते ती दिग्दर्शकात असते आणि तो एवढ्या उत्तम पद्धतीने मांडला जातो आहे. त्यात डायलॉग रायटिंग एवढ्या तोडीचं गेलेलं आहे. विदर्भातील भागावरती, भाषेवरती आधारित हा सिनेमा असणार आहे, परंतु मराठी तेवढी जास्त विदर्भी डायरेक्ट घेण्यात नाही आली, इतरांनाही तो सिनेमा समजला पाहिजे. बट जे मेन डायलॉग्स किंवा ज्या मेन गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या अगदी वाखणण्याजोग्या आहेत. I hope की हा मराठी सिनेमा हॅवॉक क्रिएट करेल बॉक्स ऑफिसवरती. बघायला गेलं तर कुठलेही असं अवांतर मनोरंजनाचा तडका नाही किंवा अननेसेसरी स्ट्रेचिंग दिसलेलं नाही आहे. मुळात म्हणजे संदीप पाठकची भूमिका ट्रेलरमध्ये थोड्याच वेळासाठी दिसली, परंतु आशा करूयात की तो ऑब्व्हियसली लीड असणार आहे, तर सिनेमात त्याचा जो काही कंटेक्स्ट किंवा टाईम असणार आहे स्क्रीनवरती तर तो जास्तच पाहायला मिळणार आहे. बी जी एम जे आहे ते देखील फॅब्युलस असणार आहे, यात काही वादच नाही आहे. लेखक दिग्दर्शकाला खास करून मी आवर्जून हॅट्स ऑफ देतो, कारण मला अत्यंत आवडलेलं आहे डायलॉग रायटिंग याच्यात. सगळ्यात महत्त्वाचा खास सीन म्हणजे जर कुणाचा नवरा दारू पिऊन आला तर तू माझ्या नवऱ्याला बडव, मी तुझ्या नवऱ्याला बडवते, म्हणजे हे महिला सशक्तीकरणाचा जे अँगल घेतलेला आहे ना तो अगदी गरजेचा आहे आजच्या महाराष्ट्राला एक प्रकारे बघायला गेलं तर. कारण आजचा महाराष्ट्र खूप साऱ्या बाबतीत कुठं ना कुठं कमी पडत चालला आहे, कुठं ना कुठं खूप सारा निगेटिव्ह गोष्टींकडे अट्रॅक्ट होत चाललेला आहे आणि अशा वेळेला जर असा दमदार सिनेमा येणार असेल तर डेफिनेटली तो आवर्जून प्रत्येकाने पाहायलाच पाहिजे.